वेलांटी व उकाराचे नियम. आता शब्दलेखन चुकणार नाही. कोणती वेलांटी कुठे, कोणता उकार कुठे. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सर्व इयत्तांसाठी उपयुक्त असे वेलांटी व उकाराचे नियम. या नियमामुळे तुम्हाला कुठे कोणता उकार द्यायचा, पहिला की दुसरा हे समजणार आहे. वेलांटी कोणती द्यायची, पहिली की दुसरी हे समजणार आहे. चला आपण पाहूया नियम पहिला. कोणताही शब्द असेल तर त्या शब्दातील शेवटच्या अक्षराला नेहमी दुसरी वेलांटी द्यायची व उकारही दुसराच द्यायचा. उदाहरणार्थ पाचवी, सहावी. उदाहरणार्थ खेळू, करू, शिकू. परंतु काही शब्द या नियमाला अपवाद आहेत. अपवाद म्हणजे हे चार पाच शब्द या नियमात बसत नाहीत. ते कोणते शब्द आहेत ते आपण पाहू, ते फक्त आपण लक्षात ठेवायचे. अपवाद: परंतु, आणि, किंतु, तथापि हे चार शब्द फक्त नियमात बसत नाहीत. दोन शब्द वेलांटीचे आहेत व दोन शब्द उकाराचे आहेत. यांना पहिला उकार आणि पहिली वेलांटी आहे. नियम दुसरा. एक अक्षरी शब्द असेल तर त्याला दुसराच उकार आणि दुसरीच वेलांटी येते. उदाहरणार्थ पी, मी, ती, ही. उदाहरणार्थ तू, धू. अपवाद. या नियमाला सुद्धा एक अपवाद शब्द आहे. नी हा शब्द आपण कधी वापरतो तर हा शब्द आपण गोष्ट वाचताना नी हा शब्द असतो. उदाहरणार्थ राम नी श्याम दोघे फिरायला गेले. या दोन नावाच्या मध्ये नी वापरला. या नीचा अर्थ आणि असा होतो. नियम तिसरा. जोडअक्षरामध्ये जोडअक्षराच्या आधीच्या शब्दाला नेहमी पहिली वेलांटी किंवा पहिलाच उकार द्यायचा. उदाहरणार्थ पुस्तक, चिठ्ठी, किल्ला, तिच्या, तुम्हाला, तुझ्या, तुम्ही, दिल्ली. नियम चौथा. रफाराच्या आधीच्या अक्षराला नेहमी उकार किंवा वेलांटी असेल तर ती नेहमी दुसरी द्यायची. उदाहरणार्थ पूर्व, दीर्घ, आशीर्वाद, तीर्थ, सूर्य.
नियम पाचवा. हा नियम काही शब्दांना लागू होतो, काही शब्दांना नाही. तर तो नियम कोणता ते पाहूया. आता हे दोन शब्द बघा, वीट, विटा. वेलांटी असलेल्या शब्दाच्या पुढचे अक्षर आहे ज्याला जर काना, मात्रा, उकार, वेलांटी असेल तर त्याला पहिली वेलांटी द्यायची आणि काहीच नसेल, फक्त एकटंच अक्षर असेल तर आधीच्या अक्षराला दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार येतो. उदाहरणार्थ फुगा, फूल, कीड, जीभ, कूट. नियम सहावा. मराठी शब्दातील अनुस्वारयुक्त अक्षरांना पहिली वेलांटी असते. वेलांटी आणि अनुस्वार एकत्र असलेले शब्द. उदाहरणार्थ चिंच, डाळिंब, भिंगरी, जलसिंचन, रिंगण, भिंग, किंमत, चिंता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.